सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांचे व्हिजन काय आहे, प्रभाग क्रमांक अकरामधील व्हिजन जाणून घेऊयात आपण त्या उमेदवारांकडून.
नमस्कार, मी अंजली अजित जाधव. आमचा सकाळपासून घर टु घर प्रचार चालू आहे. महिलांच्या ज्या काही समस्या असतील त्या आम्ही नक्कीच त्याचं निरसन करू. जे समस्या आहेत त्याचंही आम्ही निरसन करू. नागरिकांसाठी त्यांना जे बाक बसायसाठी बाकडे, अजून त्यांना मंदिरं वगैरे ह्याचं हे करू आणि मुलांच्यासाठी पण आम्ही हे करू, ग्रंथालय, वाचनालय हे करू. विकासाला मत, हाताला मत, जनतेकडून आम्हाला सपोर्ट आहे. तसेच आम्ही आम्हा चौघा उमेदवारांना पॅनल टू पॅनल निवडून द्यावं हीच माझी अपेक्षा आहे.
अ, नमस्कार, अ, मी अश्विनी नंदकुमार कोळेकर, ओबीसी गटमधून अ, काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर झालेली आहे. अ, माझ्यासोबत हर्षवर्धन पाटील, रमेश सर्जे आणि अंजली जाधव हेही माझ्या पॅनलमध्ये आहेत. तर आत्ता मी राजनगर, अ, केशव कॉलनी आणि चिंतामण नगरचा एरिया फिरून घेतला सकाळी साडेआठ वाजल्यापासून. तर तिथं महिलांचा असा प्रतिसाद होता, प्रतिसाद तसा चांगला भेटला आहे, पण महिलांचं असं होतं की आम्हाला घर बसल्या काहीतरी रोजगार द्या, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. तर त्या मी समस्या जाणून घेतल्या आणि मी त्यांना असं आश्वासन दिलं आहे की पूजा वहिनीच्या मार्गदर्शनाखाली मी ते करण्याचा प्रयत्न करीन.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज आम्ही चारही काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजनगर, केशव कॉलनी, चिंतामण नगर या ठिकाणी प्रत्येक घर टू घर फिरणं फिरून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांना आश्वासनं दिलेत की आम्ही जे काही तुमचे प्रश्न असतील ते आम्ही सोडवायचं प्रयत्न करणार आणि येत्या पंधरा तारखेला आम्हाला तुम्ही सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढीच विनंती ठेवली आहे आणि यापुढं आमची कामं आम्ही करत राहू हे त्यांना शब्द दिलेला आहे. नशामुक्त भाग हा कसा, हा जरा आम्ही ज्या ठिकाणी फिरलो आहे हा जरा सुशिक्षित भाग आहे, तर बऱ्यापैकी या इथं पण तसं प्रमाण तरुणांमध्ये व्यसनाचा लागलेला आहे. तर तो आम्ही आमचा प्रयत्न आहे की हे व्यसन तसं सुटण्यासारखं तर नाही, पण हे जे आम्ही प्रयत्न करणार की तरुणांना ह्याच्यावर माहिती द्यावी आणि त्यांचं चांगलं जी येता येणारी पिढी आहे त्यांना आम्ही चांगलं शिक्षण उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.
आज काँग्रेस पक्षाचे आम्ही चारही उमेदवार जे एस टी कॉलनी, परत विकास कॉलनी, राजनगर हा संपूर्ण भाग सकाळी आठ वाजल्यापासून साडे साडेआठ वाजल्यापासून आम्ही घरोघरी जाऊन, घर टू घर टू जाऊन फिरत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे आत्ताच घरोघरी घरी बोलवून सगळ्यांना आम्हाला साखर तोंड गोड करायला लागले आहेत. म्हणजे याचा अर्थ की आम्ही शंभर टक्के हे लोक आम्हाला सहकार्य करतील, विजय करतील. ज्या भागातल्या आम्हाला ज्या अडीअडचणी आहेत ते सर्वांनी आम्हाला अडीअडचणी सांगितला, ते शंभर टक्के आम्ही त्याचं निवडून आल्यानंतर त्याचं नि हे करू, म्हणजे निर निरसन करू आणि वॉर्डाचा विकास करू.